बुटीबोरी नगरपरिषद निवडणूक 2025. बुटीबोरी शहरामध्ये निवडणुकीचे वातावरण गरम झालेले आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदाची उमेदवारी विद्याताई दुधे यांना देण्यात आली आहे. बुटीबोरी येथील नगरपरिषद निवडणुकीमध्ये रणधुमाळी उडालेली आहे. हिंगणा मतदारसंघाचे आमदार माननीय समीरभाऊ मेघे व प्रथम नगराध्यक्ष बबलूभाऊ गौतम यांच्या मार्गदर्शनात बुटीबोरीमधील नगरपरिषद प्रभाग क्रमांक 7मध्ये प्रचाराचे नारळ फुटले आहे. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार माननीय देवेंद्र टेकाडे व कल्पनाताई अंबुले यांनी घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रभाग क्रमांक 7 व वीर सावरकर नगर येथे त्यांना प्रचाराला उत्कृष्ट प्रतिसाद लाभत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.